तुर्केवाडीच्या बादशाह शेख यांची मल्लेश व माधुरी माळी यांनी केली आर्थिक फसवणूक. व्यवसायात नफा देण्याचे आमिष दाखवत टप्प्याटप्प्याने घेतले पैसे. रक्कम परत न मिळाल्याने चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल.
चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी येथील चिकन व्यावसायिक बादशाह कुतुबुद्दीन शेख यांची तब्बल 50 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मल्लेश माळी आणि माधुरी माळी या दोघांविरुद्ध चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार मल्लेश आणि माधुरी माळी यांनी संगनमतानं शेख यांच्याशी विश्वासाचं नातं निर्माण करून त्यांना व्यवसाय वृद्धी, कन्स्ट्रक्शन आणि ट्रेडिंग क्षेत्रात गुंतवणुकीसाठी प्रवृत्त केले. 10% मुद्दल आणि 6% नफा मिळेल असं आमिष दाखवण्यात आलं. त्यानुसार जुलै 2021 ते जून 2022 या कालावधीत टप्प्याटप्प्यानं एकूण 50 लाख रुपये त्यांनी शेख यांच्याकडून घेतले. मात्र ठरलेल्या वेळेनंतरही ना नफा दिला गेला ना मूळ रक्कम परत करण्यात आली. पैसे मागण्यासाठी शेख यांनी माळी दाम्पत्याच्या घरी प्रत्यक्ष जाऊन विचारणा केली असता तुमचे पैसे परत करणार नाही, हवं ते करा अशा प्रकारचा उद्धट आणि संतापजनक प्रतिसाद मिळाल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. या प्रकारामुळे आर्थिक फटका बसल्यासोबतच मानसिक त्रासही सहन करावा लागल्यानं बादशाह शेख यांनी अखेर पोलिसांची मदत घेतली. चंदगड पोलिसांनी तक्रार नोंदवून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.